उन्हाची वाढती तीव्रता लक्षात घेता शासनाने शाळेच्या वेळेमध्ये बदल केलेला आहे. प्राथमिक व माध्यमिक शाळांसाठी संपूर्ण राज्याकरिता एक समान नवीन वेळापत्रक जाहीर केलेले आहेत. तसेच उन्हापासून विद्यार्थ्यांचे रक्षण व्हावे यासाठी मार्गदर्शक सूचना प्रसारित केलेल्या आहेत. नमस्कार, शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमध्ये मी Dr. Deepak Chandure आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, प्राथमिक शिक्षण संचालनालय यांचे दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी उन्हामुळे राज्यातील सर्व शाळांच्या वेळा सकाळच्या सत्रात करण्याबाबत या विषयाच्या संदर्भाने एक पत्र निर्गमित झालेले आहे. या पत्रामध्ये सांगण्यात आले आहे की राज्यामध्ये वाढलेल्या उन्हाच्या कडाक्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होणारा विपरीत परिणाम टाळण्यासाठी विविध संघटनांकडून शाळेची वेळ सकाळची करण्याबाबत निवेदन प्राप्त झालेली आहे. तसेच काही जिल्ह्यांनी सकाळ सत्रात शाळा भरविण्याबाबत आदेश निर्गमित केले आहेत. तथापि या सर्व जिल्ह्यांमध्ये शाळेचे वेळापत्रक वेगवेगळे असल्याचे निदर्शनास येत आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये वेळापत्रक, शाळेची वेळ यामध्ये एकवाक्यता असणे आवश्यक आहे. सदर बाब विचारात घेता राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनांच्या शाळेची वेळ सकाळ सत्रात प्राथमिक शाळांसाठी सकाळी सात ते सव्वा अकरा व माध्यमिक शाळांसाठी सकाळी सात ते पावणे बारा अशी करण्यात यावी. मित्रांनो, अर्थात ही वेळ आणि हे परिपत्रक राज्यातल्या सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांना लागू होत आहे. यामध्ये वेळापत्रक सुद्धा देण्यात आलेले आहेत, ते आता पाहूया. प्राथमिक शाळांसाठीचे वेळापत्रक याप्रमाणे राहणार आहे. सकाळी सात ते सव्वा सात या कालावधीमध्ये परिपाठ, त्यानंतर सकाळी सव्वा सात ते सात पंचेचाळीस अर्थात पावणे आठपर्यंत पहिली तासिका, पावणे आठ ते सव्वा आठ दुसरी तासिका, सव्वा आठ ते पावणे नऊ तिसरी तासिका, पावणे नऊ ते सव्वा नऊ चौथी तासिका, सव्वा नऊ ते पावणे दहा हा भोजन अवकाश, त्यानंतर पावणे दहा ते सव्वा दहा पाचवी तासिका, सव्वा दहा ते पावणे अकरा सहावी तासिका आणि पावणे अकरा ते सव्वा अकरा सातवी तासिका. या पद्धतीने प्राथमिक शाळा सकाळी सात वाजता सुरू होऊन त्यांच्या सात तासिका सव्वा अकरा वाजेपर्यंत पूर्ण होणार आहेत. तेच माध्यमिक शाळांसाठीचे वेळापत्रक अशा प्रकारचे आहे की सकाळी सात ते सव्वा सात परिपाठ, त्यानंतर सकाळी सव्वा सात ते पावणे आठ तासिका पहिली, त्यानंतर पावणे आठ ते सव्वा आठ दुसरी तासिका, त्यानंतर सव्वा आठ ते पावणे नऊ तिसरी तासिका, पावणे नऊ ते सव्वा नऊ चौथी तासिका, सव्वा नऊ ते पावणे दहा हा भोजन अवकाश असेल, पावणे दहा ते सव्वा दहा पाचवी तासिका, सव्वा दहा ते पावणे अकरा सहावी तासिका, पावणे अकरा ते सव्वा अकरा सातवी तासिका आणि शेवटी सव्वा अकरा ते पावणे बारा अर्थात अकरा पंचेचाळीसपर्यंत आठवी तासिका राहणार आहे. या पद्धतीने माध्यमिक शाळा सकाळी सात वाजता सुरू होऊन पावणे बारापर्यंत चालणार आहेत. मित्रांनो, वेळापत्रकासोबतच विद्यार्थ्यांचे उन्हापासून संरक्षण होण्यासाठी मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत, त्या पुढीलप्रमाणे आहेत. पहिली सूचना, उन्हाळ्यात विद्यार्थ्यांनी मैदानी शारीरिक हालचाली टाळाव्यात, बाहेर मैदानात वर्ग घेऊ नयेत. दुसरी सूचना, विद्यार्थ्यांना उष्णतेच्या लाटेपासून बचाव करण्यासाठी शिक्षित करावे. तिसरी सूचना, वर्गामध्ये पंखे सुस्थितीत असल्याची खात्री करणे. चौथी सूचना, विद्यार्थ्यांना थंड पाणी उपलब्ध करून द्यावे. पाचवी सूचना, टरबूज, खरबूज, संत्री, द्राक्षे, अननस, काकडी, कोशिंबीर तसेच स्थानिक उपलब्ध फळे आणि भाज्या यासारखी उच्च पाणी सामग्री असलेली हंगामी फळे आणि भाज्या खाणे. सहावी सूचना, पातळ, सैल, सुती आणि शक्यतो हलक्या रंगाचे कपडे घालावे. सातवी सूचना, डोके झाकून ठेवण्यासाठी छत्री, टोपी, टॉवेल आणि इतर पारंपरिक साधनांचा वापर करणे. आठवी सूचना, उन्हात बाहेर जाताना शूज किंवा चप्पल घालणे. आणि नववी सूचना आहे, उन्हात बाहेर पडणे टाळणे. या पद्धतीने नवीन वेळापत्रक आणि सूचना माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे तसेच माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या संयुक्त स्वाक्षरीच्या पत्राद्वारे निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. लवकरच भेटूया शिक्षणाशी संबंधित महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण माहिती घेऊन शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजच्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.